मी चौधरी पंपावरचे मॅनेजर बोलतो आहे. रात्री 1-1:30 वाजल्यापासून जोरदार पाऊस चालू आहे. भरपूर पाऊस पडल्यामुळं इथं पाठीमागं होटगी तलाव आहे. तलावाच्या पाठीमागं कुंभारीपासून इकडचा जे परिसर आहे, त्या परिसरातून पाण्याचा लोंढा इतका प्रमाणात वाढला आहे. तर ह्या होटगी रोड, सोलापूर टू होटगी रोड जे आहे, इथं मोठा एक ब्रिज आहे छोटा, त्याच्यावरून एवढा मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढला आहे. त्या प्रवाह वाढल्यामुळं इकडं समोर जे NTPC आहे, बिर्ला फॅक्टरी आहे, जुवारी आहे, चेट्टीनाड कंपनी आहे, ह्याच्या जे सिमेंट वाहतूक करणारे मोठे जड वाहनं आहेत, तिकडून येणारे आणि इकडून जाणाऱ्यांची मोठ्या प्रमाणात तारंबळ उडाली आहे. रोडच्या बाजूला खूप गर्दी झालेली आहे आणि शाळा, स्टाफ, कामाला जाणारा यांची इतकी अडचण झालेली आहे, कारण यांना जाण्यासाठी हा एकच रस्ता आहे. त्यामुळं खूप प्रमाणात लोकांची तारांबळ उडालेली आहे. शाळेच्या मुलांची अडचण झाली. विथ त्याप्रमाणे ट्रक जे मोठे वाहतूक आहेत, त्यांच्या ड्रायव्हर लोकांची ते इतके हाल चालू आहेत. रात्रीच्या 1 वाजल्यापासून रोडवर थांबलेले आहेत. त्यांचे खाण्याची पिण्याची सोय नाही. इथं हॉटेल वगैरे आसपास नाही आहेत. खूप खूप प्रमाणामध्ये सर्वांची अडचण झालेली आहे. आणि हे आपले हुडगीचे ग्रामस्थ आहेत सोनकडे मामा, यांच्या म्हणण्यानुसार कमीत कमी 8 ते 10 वर्षांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडून मोठा प्रवाह वाढलेला आहे. ह्याच्यामुळं लोकांची खूप खूप अडचण झालेली आहे. आणि लोकांना सुद्धा सांगतो, इकडचा रस्ता बंद असल्यामुळं पर्यायी रस्त्याने यावे, इकडे येऊन अडचणीत पडू नये.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.